नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली एक महत्त्वाची अशी नवीन अपडेट आलेली आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणींना पती नाहीत, वडील नाहीत त्यांनी आपली ekyc कशी पूर्ण करायची असा खूप साऱ्या लाडक्या बहिणींचे प्रश्न आपल्या कमेंट बॉक्समध्ये आले होते आणि यांच्यासाठी सर्वांसाठी आता एक आनंदाची नवीन अपडेट आलेली आहे. ज्या महिलांचे पती नाहीत, वडील नाहीत अशांसाठी लाडक्या बहिणीच्या वेबसाईटमध्ये आता बदल होणार आहे आणि ज्यांना पती नाहीत, वडील नाहीत अशांनी घटस्फोटित प्रमाणपत्र असेल, डेथ सर्टिफिकेट असेल हे अपलोड करण्याचे नवीन ऑप्शनसुद्धा तिथे येणार आहेत. त्या थ्रू या पात्र महिला ज्यांना पती नाहीत, वडील नाहीत अशा सर्व महिला आपली ekyc complete करू शकतात. याची अधिकृत घोषणासुद्धा सरकारकडून करण्यात आलेली आहे आणि याची माहिती स्वतः मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी ekycच्या प्रक्रियेमध्ये मुदतवाढ सुद्धा मिळू शकते याचीही माहिती त्यांनी दिलेली आहे. तर ही संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर ज्या महिलांचे पती व वडील नाहीत यांनी ekyc कशी करायची याचीही माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, ज्या महिलांना पती वडील नाहीत यांनी लाडक्या बहिणीची ekyc कशी करायची यांच्यासाठी वेबसाईटमध्ये कोणकोणते बदल होणार आहेत ह्याची माहिती स्वतः आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर जाणून घेऊ त्यांनी काय माहिती दिलेली आहे.
नाही, साधारणपणे रोज चार ते पाच लाख महिलांचं ekycची प्रक्रिया ही अ, साईटवर पूर्ण होत आहे. म्हणजे साधारणपणे एक कोटीपेक्षा जास्ती महिला आज बऱ्यापैकी त्यांचं ekycची प्रक्रिया झालेली आहे. ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील, म्हणजे एकल महिला असतील, त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत की त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं जर निधन झालं असेल तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट किंवा डिवोर्स झाला असेल तर ते डिवोर्सचे पेपर्स अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून हे आम्ही तिथं ऑप्शन्स तयार करत आहोत. त्यासाठी वेबसाईटमध्ये ज्या काही अ, त्या पेजवर ज्या काही बदल करण्याची गरज आहे त्याची प्रक्रिया ही आम्ही सुरू करत आहोत. त्यामुळे साधारणपणे ज्या सर्व पात्र महिला आहेत त्या लाभापासून वंचित राहता कामा नये या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.
त्याला काही स्थगिती देणार आहे किंवा शेवटची तारीख वगैरे काय?
नाही नाही अशा अठरा नोव्हेंबरपर्यंत साधारणपणे ekycची प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये पण जो मधल्या कालावधीमध्ये पाऊस झाला किंवा मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, काही कोकणाच्या परिसरामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झाली, या संबंध परिस्थितीमध्ये काही काहींचे कागदपत्र त्यांना गमवावे लागले, म्हणजे त्या पुराच्या परिस्थितीमध्ये, तर त्या संदर्भातला निर्णय हा आम्ही त्यांना एक्सटेन्शन देणं, मुदतवाढ देणं हे आम्ही निश्चितपणाने त्या ठिकाणी करू आणि कुठलाही पात्र लाभार्थी लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता आम्ही नक्कीच.
तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.